ऐकायचंय ना तुला दादा, ऐकायचं ना? मराठा समाज का पेटलाय? अरे ज्या आजीला पंढरपूरची वारी करताना पाय थकत नाहीत त्या आजीला मान्या सुजूस तर मारलंय. ज्या माऊलीच्या डोक्यावर चाळीस टाके पडल्यात, ज्या ताईला चालता येत नाही त्या ताईच्या अंगावर काट्या हल्ल्यात, म्हणून समाज पेटलाय दादा, म्हणून समाज पेटलाय, म्हणून समाज पेटलाय. अरे ज्या छत्रपतीच्या शिवाजी राज्यामध्ये स्त्रीकडे वाकड्या नजरेकडे बघणाऱ्यांचे डोळे काढून जातले घेतले जात होते, अरे त्या छत्रपतीच्या राज्यामध्ये तुमच्या आणि आमच्या माताला डोके फुटूस तर मारित असाल तर समजून जा साहेब, तुम्ही शंड आहात, तुम्ही शंड आहात. म्हणून समाज पेटलाय साहेब, म्हणून म्हणून पेटलाय. उगाच नाही साहेब, उगाच नाही. चल आंतरवालीला, चल सराटी अंतरवालीला. सर गाडीत पेट्रोल नाही ना सर, गाडीत पेट्रोल नाही. अरे म्हणलं चाल मी टाकतो पाचशे रुपयाचं पेट्रोल. समाज बांधवांना त्याच्या गाडीमध्ये पाचशे रुपयाचा पेट्रोल टाकला, आंतरवालीमध्ये नेला. ज्या ठिकाणी पाटील उपोषण करतात त्या ठिकाणी गाडी उभा केली. त्या ठिकाणी गाडी उभा केल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक लहान मुलगा खेळत होता. लहान मुलगा खेळत असताना मी म्हणलं जा.